नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मी आपणा सर्वांचा बंधू काशीनाथ बाबा. बंधू भगिनींनो, नाथ संप्रदायाच्या विषयी आपल्या मनामध्ये असणाऱ्या दोन प्रश्नांची उत्तरं आज मी आपणाला देणार आहे. यातील पहिला प्रश्न असा की संसारिक मनुष्य नाथ संप्रदायाची गुरुदीक्षा घेऊ शकतो का? आणि दुसरा प्रश्न असा आहे की स्त्रियांच्या अंगामध्ये, लेडीजच्या अंगामध्ये नवनाथांचं वारं येऊ शकतं का? नवनाथांचं म्हणजे नवनाथापैकी कोणतेही नाथ किंवा त्यानंतर सुद्धा अनेक नाथ होऊन गेले, याच्यापैकी कोणाचं वारं येऊ शकतं का? या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. सर्वसाधारणपणे नाथ संप्रदायाविषयी आपणा सर्वांना माहीत आहेच. मच्छिंद्रनाथांच्या पासून ही नाथ संप्रदायाची परंपरा सुरू झाली आणि ही गुरु परंपरा आहे. हा संप्रदाय योग संप्रदाय मानला जातो आणि हा संप्रदाय संन्यासी आहे. अगदी फार पूर्वीच्या काळात जायचं म्हटलं तर नाथ संप्रदायाची भक्ती करणं अत्यंत अवघड. संसारी माणसाला हे परवडण्यासारखं नव्हतं, जमण्यासारखं नव्हतं. कारण नाथ संप्रदाय हा योग संप्रदाय आहे, संन्यास संप्रदाय आहे आणि एक गुरु, फार पूर्वीच्या काळात गेलं तर एक गुरु एक शिष्य करायचा, तेही दोघंही संन्यासी असायचे, संसाराचा काही मतलब नसायचा. याच्या साधना अत्यंत अवघड असायच्या. योग संप्रदाय असल्यामुळे याच्या साधना अत्यंत अवघड असायच्या आणि साहजिकच पूर्वीचे लोक फार प्रामाणिक असल्यामुळं संसारी मनुष्य नाथ संप्रदायाकडे वळत नव्हता. आणि याचं उत्तम उदाहरण म्हणजे ज्ञानेश्वर महाराज, ज्यांना आपण माऊली म्हणतो वारकरी संप्रदायात. ज्ञानेश्वर महाराजांची दीक्षा नाथ संप्रदायामधली होती, परंतु त्यानंतर पुढं ज्ञानेश्वर माऊलींनी त्यांच्या मार्फत नाथ संप्रदाय पुढे चालू न ठेवता त्यांनी वारकरी संप्रदायाची स्थापना केली. याचं कारण त्यांच्या लक्षात आलं की सर्वसामान्य मनुष्य नाथ संप्रदायाची भक्ती करू शकत नाही आणि त्यामुळं मग त्यांनी वारकरी संप्रदाय स्थापन केला. आणि यातून आपणास हे दिसतं की यातून एकच निष्कर्ष निघतो की प्रत्येक मनुष्य भक्तीचा अधिकारी आहे.
परंतु नाथ संप्रदायामधील अशा काही साधना आहेत, अशा काही गोष्टी आहेत जिथं ब्रह्मचर्य पालन करावं लागतं, वेळ द्यावा लागतो आणि योगाचे जे आसन, नियम, आहार, प्रत्याहार हे सर्व सर्व काय आहे हे सर्व तिथं पाळावं लागतं आणि म्हणून सर्वसामान्य मनुष्य नाथ संप्रदायाची दीक्षा घेत नव्हता किंवा दिली जात नव्हती. आज देखील मी तुम्हाला हे सांगतो की आज जे सर्व नाथ संप्रदाय नाथ संप्रदाय म्हणून लोक ओरडतायत ना, ही त्याची मूळ दीक्षा नाही. नाथ संप्रदायाची मूळ दीक्षा ही संन्यासी दीक्षा असते, संन्यस्त दीक्षा असते आणि त्याचे काही नियम आहेत, या नियमानुसार वागावं लागतं. त्या व्यक्तीला स्वार्थ करता येत नाही, त्या व्यक्तीला संसारामध्ये राहता येत नाही, त्याला सर्व आयुष्य ईश्वरासाठी समर्पित करावं लागतं. याला संन्यासत्व दीक्षा असं म्हटलं जातं. परंतु मग सर्वसामान्य मनुष्य नाथ संप्रदायाची दीक्षा घेऊ शकत नाही का? तर याचा दाखला असा आहे की शेकडो वर्षापासून नाथ संप्रदायामधील सिद्ध योगी पुरुष यांनी काय केलं, संसारी माणसांना देखील नाथ संप्रदायाची गुरुदीक्षा द्यायला सुरुवात केली. आपल्या कुंभमेळ्यातील सुद्धा अनेक लोक आहेत जे दीक्षा देतात, किंवा अलीकडचं उदाहरण घ्यायचं म्हटलं तर महायोगी नाथ संप्रदायाचे गगनगिरी महाराज यांनी देखील सर्वसामान्य माणसांना नाथ संप्रदायिक दीक्षा खुली केली होती. म्हणजे नाथ संप्रदायाची दीक्षा संसारी मनुष्य घेऊ शकतो, परंतु त्याचे काही नियम आहेत. त्याचे नियम असे आहेत की त्याला ती संसारी दीक्षाच मिळेल, त्याच्या साधना सुद्धा तशाच प्रकारचे असतील, ना की ब्रह्मचर्य पालन वगैरे हे जे आहे नाथ संप्रदायाची जी संन्यास दीक्षा आहे ती आपण नाही घेऊ शकत. संसारी मनुष्य नाथ संप्रदायाची गुरुदीक्षा घेऊ शकतो, 100% घेऊ शकतो, परंतु त्याचे काही प्रकार आहेत. त्याचबरोबर जर तुमचे गुरु जाणकार असतील तर हेही लक्षात घ्या की नाथ संप्रदायातल्या काही साधना संसारी मनुष्य करू शकत नाही, काही मंत्र संसारी मनुष्य करू शकत नाही. आता हल्ली जे सगळे ऍक्टिंग करतात ना, मच्छिंद्रनाथासारखे पोशाख करणं, कानामध्ये बाळी घालणं, चिमटा घेणं, झोळी घेणं आणि बायकोला पण बरोबर घेऊन फिरणं, हे म्हणजे मला काय म्हणायचंय, तुम्ही नाथ संप्रदायातली गुरुदीक्षा नक्की घ्या, पण नाथ संप्रदायाच्या संन्यासी लोकांची कॉपी करू नका. कुठेतरी अपमान होतो ना हो हा संप्रदायाचा, फार पवित्र आणि फार कडक असा संप्रदाय आहे हा. त्यामुळं ही दीक्षा असते, संसारी मनुष्य नाथ संप्रदाय दीक्षा घेऊ शकतो, परंतु त्याचे काही नियम आहेत, अटी आहेत, त्याप्रमाणेच तो दीक्षा घेऊ शकतो. तसेच काही मंत्र त्यातले करू शकत नाही. काही साधना अशा आहेत की चला आता संसारी मनुष्य आहे, जर तो ब्रह्मचारी राहू शकत असेल किंवा काही लोक असतात ना पुन्हा त्यांचा शरीर संबंध नाही येत पत्नीशी देखील, ते बंद झालेले असतात, तर तिथून पुढे ते साधना करू शकतात. मांसाहार वर्ज्य करायचं आहे. किंवा काही लोक आहेत ज्यांना जर संप्रदायातील साधना करायची असतील तर साधनेच्या काळामध्ये, जसं की 30 दिवस, 40 दिवस, 90 दिवस साधनेच्या काळामध्ये देखील आपण संन्यासत्व जीवन जगू शकतात, तेवढ्या पुरता त्या साधना करू शकतात. म्हणजे नाथ संप्रदायाची संसारी गुरुदीक्षा आपण घेऊ शकतो. मी संसार हा शब्द वापरतो, ह्यामध्ये सर्व काही आलं. परंतु नाथ संप्रदायाची जी खरी गुरुदीक्षा आहे हा संसारी मनुष्य घेऊ शकत नाही. खरी आणि खोटी यात काही गल्लत करू नका किंवा गैरसमज करू नका. खरी म्हणजे मूळ संप्रदाय हा संन्यासत्व आणि संन्यासी संप्रदाय असल्यामुळे त्याची जी गुरुदीक्षा देण्याची पद्धत आहे ती संसारी मनुष्याला लागू होत नाही. हल्ली काही संसारी नाथ गुरु आहेत, संसारी, मटण, दारू, ऐश, आराम, शरीर संबंध, बायका, मुलं सगळं चालतं आणि ऍक्टिंग करतात संन्यास दीक्षेची, पोषक करतात संन्यास दीक्षेचा. तर हा कुठेतरी नाथ संप्रदायाचा घोर अपमान आहे किंवा ही परंपरा आपण लांछित करतोय. त्यामुळं नाथ संप्रदाय गुरुदीक्षा घेत असताना आपण त्याच्या काही पद्धती आहेत संसारी मनुष्याला देण्याच्या, कोणते मंत्र जपायचे, कोणते मंत्र जपायचे नाहीत, कोणत्या साधना करायच्या, कोणत्या साधना करायच्या नाहीत, हे सुद्धा नियम आहेत. या सर्व नियम अटीसह संसारी मनुष्य, आता पुन्हा प्रश्न येईल, स्त्री दीक्षा घेऊ शकते का? स्त्री 100% दीक्षा घेऊ शकते नाथ संप्रदायाचे. पुरुष घेऊ शकतो का? पुरुष घेऊ शकतो, सर्व घेऊ शकतात, त्याचे काही नियम आहेत. आता दुसरा प्रश्न, नाथांचा संचार स्त्रीच्या शरीरामध्ये येतो का, येऊ शकतो का? हा प्रश्नच मुळात उत्पन्न होण्याचं कारण असं आहे की फार पूर्वीच्या काळामध्ये गेलं तर काही लोकांनी स्त्रीला भक्तीपासून दूर ठेवण्याचा प्रयत्न केला होता. स्त्रीला फक्त चूल आणि मूल एवढंच यावं, तिला याच्यापेक्षा पुढचं काय होऊ नये म्हणून तिच्यावरती अनेक नियम अटी लादल्या होत्या. आणि यातूनच हे आलेलं खूळ आहे की नाथ संप्रदायाची गुरुदीक्षा स्त्री घेऊ शकते का? याचं मूळ कारण असं की ते संन्यासी होते, मग स्त्रीच्या शरीरामध्ये कसे येतील, स्त्रीला पिरियड होतो वगैरे वगैरे. परंतु हा प्रश्न उत्पन्न करण्यापूर्वी आपली बुद्धी व्यवस्थित धुतली पाहिजे. जर तुम्हाला अध्यात्मातली खरी जाणकारी असेल तर हा प्रश्न तुम्ही उत्पन्न करणार नाही. कारण नाथ होते हे मनुष्य नव्हते, ते साक्षात परमेश्वर होते. आणि परमेश्वराच्या समोर स्त्री आणि पुरुष, पवित्र अपवित्र असा भेदभाव नसतो. त्यामुळं नाथांचं वारं स्त्रीच्या शरीरामध्ये येतं किंवा नाथांच्या तत्सम काही देवी देवता असतील त्यांचं देखील वारं स्त्रीच्या शरीरामध्ये येऊ शकतं, येतात. माझ्या अशा काही स्त्री शिष्य आहेत त्यांच्या शरीरामध्ये हे वारं येतं. त्यामुळे असा प्रश्न उपस्थित करण्याची काही गरज नाही आहे. त्याचबरोबर अनेक मी तुम्हाला महत्वाचा विषय असा सांगू इच्छितो की असे काही बुवा बाबा चिल्लर देवऋषी आहेत ज्यांचं दुकान पूर्णपणे बंद झालेलं आहे, चालत नाही, कोणी विचारत नाही, मग असे लोक काय करतात, माझ्या व्हिडिओ खाली येऊन लोकांना कमेंट देतात, माझ्याकडे या, मी तुमचे प्रश्न सोडवतो, हा माझा फोन नंबर. इतके वाईट दिवस त्यांच्यावर आलेले आहेत. मी ती कमेंट डिलीट केलेली नाहीये. इतके वाईट दिवस आलेत की आता खाण्याचे वांद झाले, मग आता हे चालवायचं कसं? दुसऱ्याच्या चॅनलमध्ये जायचं आणि आपला फोन नंबर द्यायचा, मी तुमचं करतो, मी हे करतो. तर अशा चिल्लर छाप लोकांच्याकडे आपण दुर्लक्ष करा, कारण हे भोंदू होते, ह्याने लोकांना लुबाडलं, लोकांनी यांची असलियत खरेपणा कळाला, लोकांनी यांच्यावरती बहिष्कार केला. आता वेळ इतकी वाईट आलेली आहे की दुसऱ्यांच्या चॅनलवरती जाऊन स्वतःचा प्रचार यांना करावा लागतोय. म्हणून माझी सर्व दर्शकांना नम्र विनंती आहे की अशा भोंदू लोकांच्या कमेंट्सला उत्तर देऊ नका, भुलू नका, अन्यथा तुमचं फार मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर अनेक दुर्मिळ साधना किंवा अनेक आध्यात्मिक त्रास असतील, बाहेरच्या शक्तींचे त्रास असतील, भक्तीमध्ये प्रगती करायची असेल, बरेच काही त्रास घालवले जातात ते आपल्या शिबिरामध्ये, जे ध्यानधारणा योग शिबिर असतं आणि सर्वसाधारणपणे नाथ संप्रदायाला अनुसरून हे असतं. आणि या शिबिराला, हे शिबिर आपलं प्रत्येक महिन्यामध्ये असतं. जुलै 2025चं ध्यानधारणा योग शिबिर आहे 27 जुलै 2025 रोजी. ज्यांना यायचं असेल त्यांनी खालील फोन नंबरवरती संपर्क करून यावं. तसेच अध्यात्मातील काही प्रश्न असतील, अडीअडचणी असतील, गेनवाळ असेल, गुरुदीक्षा असेल, गुरुमंत्र असेल, जेही काय असेल याच्या संदर्भात मला भेटायचं असेल किंवा काही चौकशी करायची असेल तर खालील फोन नंबरवरती आपण फोन करू शकता. मात्र इतकं क्लिअर केलं असताना सुद्धा काही लोकांना कळतच नाही की काय केलंय. मी तुम्हाला नंबर दिलाय तरी सुद्धा कमेंट्समध्ये विचारता तुमचा पत्ता कुठं, तुम्हाला भेटू शकतो का? अहो फोन नंबर दिलाय ना, फोनवरती फोन करा. त्याच्यावर अनेक लोकांचा प्रश्न असतो की फोन लवकर उचलला जात नाही. उचलला जात नाही असं नाहीये, दिवसा शेकडो फोन येतात, कदाचित मागं पुढं होऊ शकतं. एक व्यक्ती किती फोन सांभाळणार, समजून घ्या थोडंसं. आणि ज्यांना शिबिराला यायचं त्यांनी खालील फोन नंबरवरती फोन करून रजिस्ट्रेशन पूर्ण करावं. तसेच माझी आपणा सर्वांना विनंती आहे, जर तुम्हाला माझे व्हिडिओ योग्य वाटत असतील, पटत असतील तर या ज्ञानाचा प्रचार करणं सुद्धा करणं गरजेचं असतं. ही सुद्धा एक भक्ती आहे. त्यामुळे हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय आदिशक्ती.